मध्ये काटाकीर लढती होणार आणि तुम्हाला त्याची अपडेटसुद्धा इथे 100% मिळेल. परंतु गटपास झाला आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल? मथुर वर्सेस बादलची लढत झाली. कॉकटेल पायरा आहे आज मित्रांनो, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तवाचा मानकरी झाला ती जोडी मथुर आणि कॉकटेल पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळाली. गट क्रमांक 33मध्ये तुम्ही बघू शकता साईडला जोडी होती बादलची, वाघेरीचा बादल. मागच्या मैदानात टॉप लेवलचा स्पीड लावलेला त्यांनीसुद्धा आणि या मैदानात तुम्ही बघू शकता मथुर वर्सेस बादलमध्ये लढत झाली, परंतु विजय मात्र मिळवला मथुर आणि कॉकटेलने. तुम्ही बघू शकता गुरु आणि शिष्य यांची मात्र आज जोडी बघायला मिळाली आणि टॉपचा स्पीड लागला. तुमचं मत काय या जोडीबद्दल नक्की कमेंट्स करून सांगा. आणि मथुर आणि कॉकटेल पुन्हा एकदा आपल्याला एकत्र बघायला मिळाले आणि गटपाससुद्धा झालेत. ओपनचं मैदान आहे, सर्व टॉपचे नंदी आहेत. सेमीफायनल बिंजोडचा बेताज बादशाह 1001 किंग मथुर आणि आज त्याचा पायरा होता कॉकटेल उर्फ सुंदर. A1 जोडी वडकीच्या मैदानात ज्या जोडीने धुमाकूळ घालून ठेवला आणि हिंद केसरी किताब.